आज या ठिकाणी आपल्याला ना दूध आटवायचं ना मिल्क पावडर मिक्स करायची, तरीसुद्धा आपली ही बासुंदी छान सुमधुर अशी तयार होते. सर्वप्रथम या ठिकाणी आपण जाड बुडाची कढई वापरणार आहोत. त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप वितळलं की लगेच त्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ते, चारोळे याचे काप करून घ्यायचे आणि ते एक अर्धा एक मिनिट छान तुपामध्ये परतून घ्यायचे आहे. गरम केलेलं दूध आपल्याला या कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. दुधाला छान उकळी येते तोपर्यंत आपण काही ड्रायफ्रूट्स बारीक करून घेणार आहोत. यामध्ये काही काजू, बदाम आहेत, याची पावडर करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या या बासुंदीला दाटसरपणा येतो. लगेचच ही पावडर आपल्याला उकळत्या दुधामध्ये घालून घ्यायची आहे आणि एक दोन वेळा ही छान मिक्स करून घ्यायची. असं केल्यामुळे ती पटकन दुधामध्ये शिजली जाते. आता जेवढ्या प्रमाणात तुम्हाला बासुंदी गोड हवी आहे त्या पद्धतीने साखरेचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. दुसऱ्या कढईमध्ये साखर घालून घ्यायची. आपल्याला ही कॅरमल करून घ्यायची आहे, जेणेकरून बासुंदीला रंगसुद्धा छान येतो आणि चव देखील छान लागते. 4-5 मिनिटातच ही साखर छान वितळली जाते आणि रंग देखील खूप सुंदर येतो. या रंगामुळे आपल्या बासुंदीला सुद्धा छान रंग येतो आणि चव सुद्धा अप्रतिम लागते. तर अशाच पद्धतीची साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा आणि ही साखर आपल्याला उकळत्या दुधामध्ये घालायची आहे. दुधामध्ये घालत असताना दुधाला उकळी आली की त्यामध्ये थोडी थोडी करून ही साखर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. दूध उकळत आहे त्यामुळे घालताना अगदी सावकाश पद्धतीने घालायचं. घातलेली साखर पुन्हा एकदा एक दोन वेळ हलवायची आणि त्यामध्ये आता लगेचच तळलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. ड्रायफ्रूट्स घातले की लगेचच आपल्याला एक दोन वेळा ही बासुंदी छान चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायची आहे. आता ही बासुंदी गरम आहे त्यामुळे ही पातळ दिसते, पण जसजशी ती थंड होत जाते तसतशी तिला दाटसरपणा येतो. बरं, तुम्हाला ही उपवासाला देखील बासुंदी चालते आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऐनवेळी कुठलाही सण असला तरी त्यावेळी देखील तुम्ही अशा पद्धतीची बासुंदी नक्की बनवू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.